भरलं पाणी ना? एवढं आलं तिकडे जागा ठेवलं. हा बघतो जरा पाणी. थांब ना, 2 मिनटं थांब ना.
व्हिडिओ काढतो.
भरलं काय?
नाही, ट्रेन आहे. सायनला सायनला दिसत.
पूर्ण पाणी भरलंय सायनला. गाड्या खूप धीम्या गतीने चालतात आहेत.
खाली झालं.
हा.
खाली झालं.
नाही, इकडे पुढे पुढे दिसेल व्यवस्थित. सगळं भरलंय पाणी. पुढे व्यवस्थित दिसेल ना? इकडे भरपूर आहे पाणी इकडे. काय, एक मिनिट. पाणी पूर्ण भरलंय ट्रॅकवरती. सायन सायन आहे आता बिट माटुंगा आणि सायनच्या मध्ये होतो मी. गाडी खूप स्लो आहे. CSTवरून 2:17ला सुटलेली गाडी आहे ऑलमोस्ट. सायनला पाणी भरलंय, खूप खूप पाणी भरलंय. हे बघा, हे माटुंग्याचं पाणी आहे. सायनला पूर्ण रुळावरती पाणी आलेलं आहे.
तिकडे बघू शकता, त्या साईडला फुल पाणी भरलेलं आहे. सकाळपासून धुवाधार पाऊस आहे. इथून पाणी भरायला सुरुवात होते सायनला. पाणी काढलं गेलं आहे, कारण BMCचे जे पंपिंग हाऊस आहेत खूप ॲक्टिव्ह झालेली आहेत. त्यामुळे आता रुळावरती पाणी नाही आहे. सकाळी होतं पाणी. इकडे हे बघा पंपिंग स्टेशन, इकडे फुल भरलेलं असतं. रेड अलर्ट दिलंय.
ठिकठिकाणी पंपिंग स्टेशन बघा ॲक्टिव्ह केलेले आहेत सगळे BMCने. हे बघा, पंपिंग स्टेशन ॲक्टिव्ह आहे. जिथे जिथे पाणी भरतं तिथे तिथे पंपिंग स्टेशन ॲक्टिव्ह आहेत.
पाणी चालू.